नमस्कार सर्वांना मित्रांनो, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. आपण एक सात आठ दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये घराचं सोलर म्हणजे जसं की शेतातलं सोलर जे आहे ते घरासाठी कसं वापरायचं. आता आपण आलेलो आहोत हॉटेल एक हॉटेलच्या ठिकाणी, यांचं पाच एच पीचं सोलर आहे. तर आपल्याला त्याची सिस्टीम आपल्याला यासाठी करून द्यायची हॉटेलसाठी त्यांना. पण आता बऱ्याच जणांचा हा व्हिडिओ मी यासाठी बनवतोय की बऱ्याच जणांचे प्रश्न असे होते की याला खर्च किती लागेल, आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर आपल्याला काय खर्च तेवढा आपण करू शकत नाही. यामुळे आपण प्लॅन असा करतोय कमीत कमी खर्च. आता जर जर एखाद्याकडे inverter battery ऑलरेडी आहे आणि त्यांच्याकडे तीन एच पीचं सोलर आहे तर त्यामध्ये त्यांना वीस हजारापर्यंत जो खर्च आहे तो कंपल्सरी लागणार आहे. वीस हजाराच्या खर्चामध्ये ज्याच्याकडे inverter आणि battery आहे त्याचं एक वीस हजाराच्या खर्चामध्ये ते पूर्ण सेटअप होऊन जाईल. यानंतर दुसरा ऑप्शन असा आहे आपल्याकडे, आपल्याला करायचे सिंगल battery, म्हणजे आपण डबल battery न वापरता सिंगल battery जर वापरतोय तर सिंगल battery चा खर्च आपल्याला जाणार आहे पंचेचाळीस हजारापर्यंत. पंचेचाळीस हजारामध्ये तुम्हाला inverter battery कंट्रोलर यामध्ये हे तीन सेटअप असणार आहेत आणि चेंज ओव्हर, तर हे सर्व तुम्हाला जाणार पंचेचाळीस हजारामध्ये ज्याच्याकडे inverter नाही आहे त्याच्यासाठी आणि सिंगल battery चा. जर त्याऐवजी आपण आता ज्या त्या दिवशी जो सेटअप केला होता आपण तो डबल battery चा सेटअप होता, ज्यामध्ये चेंज ओव्हर वापरला आपण, M P P T solar inverter वापरला आपण त्यामध्ये आणि दोन बॅटऱ्या वापरल्या सिरीजमध्ये. तर या त्या सेटअपसाठी मित्रांनो लागतो खर्च साठ हजार रुपये, बरोबर. तर यामध्ये बघा आणखी गोष्टी काय काय चालू शकतात. आता बरेच शेतकरी आहेत त्यांच्याकडे कुट्टी मशीन असतं मित्रांनो. तर तुम्हाला शेतातलं कुट्टी मशीन, आता शेतात असेल घराजवळ असेल तर वेगळी गोष्ट आहे, बट तुम्हाला स्पेशल कुट्टी मशीन चालवायचे, शेतातल्या कोठ्याची वगैरे लाईट घ्यायची तरी सुद्धा तुम्हाला वीस हजारामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी तिथे ॲडजस्ट होणार आहेत, बरोबर. आणि तुम्हाला एखाद्या असतील त्यांची फ्लोअर मिल आहे, फ्लोअर मिलसाठी सुद्धा तुम्हाला जर करायचं असेल तर त्याचा सुद्धा सेटअप आपल्या Sonai Enterprises तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आता मी हा व्हिडिओ यासाठीच बनवला आहे जे कमेंटमध्ये मला रिप्लाय आले होते तर त्या रिप्लायवरती उत्तर म्हणून हा व्हिडिओ बनवतोय आपण. खर्च किती, तर सगळ्यात कमी खर्च वीस हजार, ज्यामध्ये तुम्हाला inverter पाहिजे, inverter battery तुमचा ऑलरेडी असेल तर. यानंतर आहे सिंगल battery inverter वापरला आपण तर तुम्हाला लागेल पंचेचाळीस हजार रुपये खर्च. आणि तिसरं म्हणजे आहे साठ हजार रुपये खर्च, ज्यामध्ये डबल battery आणि सोलर inverter वापरू आपण, यामध्ये तुम्ही पूर्ण तुमचं घर जे आहे ते तुमचं चालू शकतं. या व्यतिरिक्त ज्याला फ्लोअर मिल चालवायचे आहे त्याच्या काही स्पेसिफिकेशन्स असतात, म्हणजे काय की मोटर आपली कशी वगैरे आहे त्याचा फोटो पाठवला तर तुम्हाला तिथे पूर्णपणे त्याची किती खर्च येईल किंवा काय काय वापरू शकतो आपण ते आपल्याला तिथे भेटणार आहे. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे काय, आपण जेव्हा तुम्ही कॉल करताय, कॉल केल्यानंतर आपल्याला तीन गोष्टीची माहिती लागणार आहे मित्रांनो. पहिलं म्हणजे आपलं जे सोलर पॅनल आहे याच्या बॅक साईडला एक स्लिप असते, त्यामध्ये आपलं सोलर पॅनलचं वॅटेज, व्होल्टेज वगैरे सर्व गोष्टी असतात. यानंतर जर तुमच्याकडे inverter battery ऑलरेडी असेल तर inverter च्या स्पेसिफिकेशनचा फोटो आणि battery चा फोटो ह्या तीन गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आणि आम्ही Sonai Enterprises तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पाहिजे, जे इक्विपमेंट आपण यूज केले ते पूर्ण इक्विपमेंट तुम्हाला सर्व्हिस देतो, म्हणजे तुम्हाला तिथे ट्रान्सपोर्टने पाठवले जातील. आणि जी सर्व्हिस आहे ती सर्व्हिससुद्धा कंपनीच्या जे गाईडलाईन्स असतात, battery चे असेल, inverter चे असेल, जे बाकीचे इक्विपमेंट वापरतो आपण, तर त्या इक्विपमेंटची वॉरंटी, गॅरंटी ते सुद्धा तुम्हाला तिथे पूर्णपणे प्रोव्हाइड केली जाईल.
आजच संपर्क करा मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. धन्यवाद सर्वांना.